नवीन हिट ॲण्ड रन कायदा दोन हजार तेवीस मध्ये मोठ्या शिक्षेची आणि दंडाची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे हा कायदा रद्द व्हावा या मागणीसाठी अनेशा वाहनचालक कामगार संघटनेच्या वतीने गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध रॅली काढण्यात आली. पूर्वीच्या हिट ॲण्ड रन कायद्यात सुधारणा करून नवीन हिट ॲण्ड रन कायदा दोन हजार तेवीस गृहमंत्री अमित शहा यांनी आणला आहे. हा कायदा देशभरातील वाहन चालकांसाठी अन्यायकारक असून लहान मोठ्या अपघातात वाहन चालक भरडले जाणार आहे. अनेकदा वाहन चालकांनी चुकी नसतानाही अपघात होतात, मात्र अशावेळी मोठ्या वाहन चालकांना दोषी ठरविले जाते. देशाच्या अर्थव्यवस्थेत वाहन चालकांचा मोठा वाटा असताना त्यांच्यावर अन्यायकारक करणारे कायदे खपवून घेतले जाणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला. या निषेध रॅलीत वाहन चालक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
मी अनैशा वाहन चालक कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष सूरज उपरे. देशाचे केंद्रीय मंत्री सन्माननीय अमित शहाजी यांनी हिट अँड रन हा कायदा पारित केला आहे. हिट अँड रन म्हणजे अपघात, वाहन चालकाच्या हातानं जे अपघात होतो त्या वाहन चालकाला, अपघातग्रस्त व्यक्तीला दवाखान्यापर्यंत पोहोचवणे किंवा त्याला पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचवणे हे अनिवार्य आहे. असे न केल्यास ते दहा वर्ष कारावास अशी त्यांना सजा सुनावल्या जाईल. हिट अँड रन म्हणजे हे सर्व त्याच्यामध्ये आलेलं आहे. हे कायदा आम्हाला मान्य नाही. हा कायदा काळा कायदा आहे, कारण ड्रायव्हर हे देशाची अर्थव्यवस्था चालवण्यामध्ये त्यांचा खूप मोठा योगदान आहे. ड्रायव्हर हे देशाचा खूप मोठा कणा आहे आणि असं केल्यामुळे ड्रायव्हर भावांचे जास्तीत जास्त परिवार उद्ध्वस्त होतील आणि ह्या सर्व धोरणामुळे आम्हाला बेरोजगारी सुद्धा सहन करावं लागणार. हिट अँड रन कायदा तुम्हाला जर पारित करायचाच होता तर या सरकार विरुद्ध भोंगळ कारभार जे सरकार करत आहे, जे आमदार खासदार काम करून नाही राहिले, कर घेतात, टॅक्स आम्ही भरतो, त्यांनी त्या टॅक्सवर वेतन घेतात आणि पाच वर्ष आमच्यासाठी त्यांनी काहीही काम करत नाही. त्यांनी पाच वर्षानंतर आपली सत्ता गेल्यानंतर ते सत्तेमधून जातात. तशा लोकांवर हिट अँड रन कायदा पारित का केला नाही? ड्रायव्हर ड्रायव्हर लोकांवर जे रस्त्यावरती महामार्गावरती अन्याय अत्याचार होत आहे त्यांच्यावरती हिट अँड रन कायदा का पारित केला नाही? माझा प्रश्न आहे अमित शहाजींना, तुम्ही खूप चांगले काम करता, परंतु आम्हाला ड्रायव्हर लोकांना याच्या अगोदर काय दिलं? मोटर व्हेकल ऍक्ट बनवली, परंतु आम्हाला त्यामध्ये काय मिळतं? अगोदरच आम्हाला तुम्ही अशा खूप साऱ्या कलमा लादलेल्या होत्या, त्या का कमी होत्या? आता परत आम्हाला आमचं जिणं तुम्ही हराम करून टाकलेलं आहे. हे आम्ही सहन नाही करणार. आम्ही रस्त्यावर उतरू. या कायदा जर तुम्ही वापस नाही घेतला, या कायदा जर तुम्ही रद्द नाही केला तर आम्ही पूर्ण देशव्यापी आंदोलन छेडू.
आणि आम्ही पूर्ण गाड्या सुद्धा बंद करू. आणि जर या सर्व आंदोलनामध्ये काही असा अवचित प्रकार घडल्यास याची सर्वस्व जबाबदारी शासन प्रशासनाची नाही राहील, अशी मी सर्वांना गृहमंत्री आणि जे मंत्रिपदावर बसलेले सर्व सन्माननीय आमचे मंत्री पद आहे, मंत्रिपदाचे कार्यकर्ते आहे, त्यांना मी अशी अपेक्षा करतो की हा कायदा त्यांच्याकडून मी अपेक्षा करतो का हा कायदा तात्काळ वापस घ्यावा आणि आम्हाला जसं जगत आहोत तसं जगण्यास सोडून द्यावं.